आढावा महायुतीचे उमेदवार डॉ तानाजी सावंत यांनी मतदारसंघात गुंडे पोसले आहे वाघमारे यांचा आरोप गुंड तानाजी सावंत व निष्क्रिय राहुल मोटे यांना मतदार हकलून लावतील ओबीसी नेते नवनाथ वाघमारे शरद पवार यांनी समाजासमाजामध्ये वाद निर्माण केला वाघमारे यांचा आरोप महाराष्ट्र रुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओव्हाळ परंडा धाराशिव नमस्कार मी नवनाथ राबा आज ओम परांडा वाशी या मतदारसंघामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार आणि लोकप्रिय उमेदवार ज्यांनी गेल्या अनेक वर्षापासून या मतदारसंघामध्ये लोकांच्या आरोग्याच्या सुविधा आणि लोकांना अनेक ऑपरेशन मोफत करण्याचं काम केलं आणि या मतदारसंघामध्ये अनेक वृद्ध बांधवांना काठीचा आधार देण्यासाठी अनेक किती पंचवीस तीस हजार काठ्या वृद्ध बांधवांना धेण वाटप करण्याचं काम केलं आहे असे डॉक्टर राहुल गुले या मतदारसंघातून उमेदवारी करत आहेत नक्कीच त्या मतदारसंघामध्ये त्याचा विजय सुद्धा निश्चित आहे कारण या मतदारसंघामध्ये गुंडगिरी असेल आणि एक एक उमेदवार गुंडगिरीवाला आहे दुसरा उमेदवार हा कोणतरी भित्र आहे म्हणजे स्वतःच्या कार्यकर्त्याचं रक्षण न करणारा राहुल मोठे आणि दुसरा गुंडगिरी करणारा समाजात दडपशाही निर्माण करणारा उमेदवार जर मोर असेल तर तो तानाजी सावंत आणि भ्रष्ट असणारा उमेदवार अशा उमेदवारांना या मतदारसंघामध्ये नक्कीच यावेळेस या मतदारसंघातील सामान्य जनता दलित मुस्लिम ओबीसी आणि गरीब मराठा सर्वच मिळून याला मतदारसंघाच्या बाहेर हक्र लावण्याचं काम करणार आहे आणि या मतदारसंघामध्ये वातावरण आहे ते घालवण्यासाठी नक्कीच पर्याय म्हणून डॉक्टर राहुल गुले संघाला एक आशा म्हणून मतदारसंघ त्यांच्याकडे बघत आहे आणि नक्कीच राहुल गुले यांचा यामध्ये विजय व्हावा लागेल चला <laughs> ओबीसी <laughs> म्हणून आहे त्याच्यासाठी काय नियोजन आहे विभागात गेल्या अनेक वर्षापासून ओबीसीचे जाती आहे जनगणना निलंबित आहे त्यासाठी सुद्धा राहुल गुलें सारखे येणाऱ्या सभागृहात जर गेले तर नक्कीच त्यामध्ये सुद्धा ते आवाज उठवतील आणि गरीब मराठ्यांना आरक्षण पाहिजे परंतु आरक्षणाला दाखवावं लागला पाहिजे हे दोन वेग कळीचे आहेत सध्या ज्यामध्ये या राज्याचे आपण आजपर्यंत पितामह आणि पुरोगामी विचाराचे शरद पवार म्हणून यांनी दोन समाजामध्ये भांडण लावण्याचं काम केलंय आणि ओबीसी मधूनच मराठ्यांना आरक्षण मागण्यासाठी काही लोकांना समोर करून राज्यामध्ये दहशत माजवण्याचं राज्यामध्ये राज्या वाद निर्माण करायचं आणि समाज समाज भाडं लावण्याचं जे काम केलंय ते आमच्यामधील चुकीचं आहे कारण मराठा समाजाला वेगळं आणि स्वतंत्र आरक्षण मिळालं पाहिजे खरंतर मराठा समाजाला शिक्षणात आणि नोकरीत आरक्षणाची गरज आहे की आरक्षण टिकणार आरक्षण नक्कीच राहुल गोहित सारखे ओबीसीचे प्रतिनिधी सभागृहात गेल्याच्या नंतर नक्कीच मराठा समाजाला सुद्धा आरक्षण मिळेल आणि ओबीसीचं सुद्धा जे सत्तावीस आरक्षण आहे ते सुद्धा अबाधित राहील यासाठी असे तरुण काम करतील आणि राज्यामध्ये शरद पवारांसारखे लोक अनेक वर्षापासून या राज्याचं प्रतिनिधित्व करत असताना त्यांना कधी मराठा समाजाची जीव आली नाही गरीब मराठ्यांना आरक्षण द्यावं असं वाटलं नाही परंतु राज्य त्यांच्या हातातून गेल्याच्या नंतर सत्ता त्यांच्या हातातून गेल्याच्या नंतर ते वारंवार राज्य अस्थिर करण्याचं काम राज्यामध्ये मोर्चे असतील दंगली असतील आणि दहशत माजवण्याचं काम शरद पवारांनी यापूर्वीही केलेलं आहे दोन हजार सोळा मध्ये त्यांची सत्ता केल्याच्या नंतर त्यांनी क्रांती मोर्चे नावानी सुरुवात केली आणि नावाने सुरुवात केली पण अनेक या दोन अडीच वर्षांत सत्ता केल्याच्या नंतर शरद पवार यांनी ओबीसी आणि मराठा वाद निर्माण करून कुठंतरी दोन्ही समाजाच्या मध्ये तुझ्या भाव म्हणजे निर्माण करण्याचं काम केलंय येणाऱ्या काळात मोडण्यासाठी आणि गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे हे सर्व योग्य रीतीने झालं पाहिजे यासाठी राहुल गोले सक्षम आहेत आणि राहुल गोले सारखे या राज्यामध्ये आम्ही शंभर पेक्षा जास्त आमदार सभागृहात पाठवण्यासाठी प्रयत्न करत आहोत त्यापैकी आम्हाला विश्वास आहे आम्ही अनेक मतदारसंघामध्ये आमच्या सभा सुरूत दोन तीन चार सभा सुरूत त्यामुळं आम्हाला विश्वास आहे की आता ओबीसी समाजाला गरीब मराठी सुद्धा साथ देणार आहेत कारण गरीब मराठ्यांच्या सुद्धा तोंडाला पाणी काम जे आंदोलक आहेत मराठा समाजाचे असतील आणि शरद पवार असतील एकनाथ शिंदे असतील यांनी सर्वांनी केले त्यामुळे नक्कीच गरीब मराठे सुद्धा ओबीसीच्या साथी लागतील आणि येणारा मुख्यमंत्री ओबीसी समाजाचा राहील आणि दलित मुस्लिम ओबीसी आणि गरीब मराठ्यांचं हे सरकार राहील त्यामधून सर्वांना न्याय मिळवणसाठी यांची इच्छा आहे का नाही असं काय तुम्हाला महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल मराठा समाजाला जर आरक्षण द्यायचं असेल तर सरकारला कुठलाही अडचण नाही खर तर केंद्रात भाजपचं सरकार आहे आणि राज्यात त्यांच्याच सहकार्यांचं महायुतीचं सरकार आहे त्यांनी ठरवलं तर केंद्रात कायदा करून मराठ्यांना तरी मराठ्यांना शिक्षणात आणि नोकरीत आरक्षण कायम टिकणार आरक्षण देऊ शकतात परंतु त्यांना राज्यात अन्न लावून द्यायचे आणि समाजात नीट निर्माण करून आपली स्वतःची गोळी भाजण्याचा हा प्रयत्न आहे त्यामुळे शरद पवार सुद्धा केंद्रात होते शरद पवार राज्यात बी अनेक दिवसात कशी करतात त्यांनी सुद्धा तेच केलंय आणि आता हे महायुतीवाने सुद्धा तेच करत आहेत आणि येणाऱ्या काळात सुद्धा जर यांना आपण सरकार यांना जर निवडून दिलं महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल हे दोघही म्हणजे लबाड आहेत त्यामुळं याला दोघांनाही लोकांनी बाजूला केलं पाहिजे आणि नवीन वेगवेगळ्या पक्षात ती मूळ बांधून मग ते का सरकार व्हायला परंतु ओबीसीचे दलितांचे मुस्लिमांचे आणि गरीब मराठ्यांचे प्रतिनिधी सभागृहात गेले पाहिजे या मतदारसंघाचे प्रतिनिधी म्हणून तारा म्हणजे सावधी पाच वर्ष काम केले त्यांचं काम आहे की या मतदारसंघात अभूतपूर्व असा विधी आणला आणि विकास केलेला आहे हे बघा मला काय वाटतं मला असं माहिती कळाली की तुमचे या मतदारसंघाची गुंडगिरी करणारे आणि धडपशाही करणारे आमदार तानाजी सावंत हे मतदारसंघात सांगतात की दीड हजार कोटी काहीतरी निधी आणलाय परंतु मी आता तुमच्या मतदारसंघात फिरत असताना मला असं जाणवलंय की कुठेही दीड हजार कोटी नाही दीडशे कोटीचा सुद्धा निधी वापरलेला आला असं मला जाणवलं नाही कारण हे फक्त गुंडगिरी करू शकतात की दीड हजार कोटी आगले असे आणि पूर्ण खिशात घालण्याचं काम पूर्ण मलेला लाटण्याचं काम केलं आणि त्या पैशाच्या जोरावर गुंड पोसण्याचं काम करायचं आणि या मतदारसंघात लोकशाही निर्माण करायची तर आमच्या दो त्यांनी दोन दिवसापूर्वी आमच्या उमेदवाराला सुद्धा कुठतरी म्हणजे अटक करण्याची धमकी दिली म्हणजे याच्या बापाचा राजा आहे का या राज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानावर चालला राजा आहे इथं काय कुणाच्या गुंडगिरी की आम्ही घालत नाही आणि या मतदार संघातील जनतेला मी आवाहन करू शकतो की तुम्हाला तुम्हाला भीती वाटत असेल तर मला फोन करा मी गुणाच्या बापाला घाबरत नाही कारण आपण पीपीएम वर दोन दिवस पुत्राला आहे आणि दोन सभा आमच्या नियोजनाने केलेलं आहे तो आपण त्यांच्या भागा मी आज एकशे तेराव उमेदवार काहीतरी उभं आहेत राष्ट्रीय पक्षाचे त्यांचे त्यांच्यामुळं जरा वेळेच्या अभावामुळे थोडा उशीर होते सभा घ्यायला पण विजयी सेवा घ्यायला नक्की तुझ्या तुझ्या तुम्ही पाहू शकता प्रचंड प्रतिसाद आहे कोणता सगळा समाज असं आमचे ओबीसी वाघमध्ये त्यांना आता भूम वाशे था था दौरा करून आम्ही करंड्याला आलो होतात चांगला प्रतिसाद आहे जनतेचं प्रेम आहे खेड्यापेड्यात मी स्वतः जातोय आता लोक म्हणतात की साहेब आम्ही पुढे येऊ शकत नाही परंतु बटन दाबायला चुकणार अशी पोच पावती मला माझ्या कार्याची पोच पावती जनतेच्या मनातून मिळत तुम्हाला काही उमेदवाराकडून किंवा काही नेत्याकडून असे काही धमकी आलेत का अशी काही चर्चा हो मला माझ्याच गावामध्ये जयवंतनगर गावी मला सध्याचे विद्यमान आमदार सावंत साहेब यांनी धमकी दिली की माझ्या मूळ गावात जयवंतनगर मी सव्वीस तारखेला जेलमध्ये टाकणार मी त्यातला प्रश्न विचार जेलमध्ये का टाकणार मोफत ऑपरेशन केले म्हणून मोफत डीपी वाहतूक शेतकऱ्याला बांधापर्यंत सर्व्हिस दिली म्हणून मोफत मथरे ज्येष्ठ लोकांना काठीचा आधार दिला म्हणून मी बॉन्ड लिहून दिला म्हणून कशासाठी जेलमध्ये टाकणार म्हणजे मी काय पाप केलंय जर उमेदवार दुसऱ्या उमेदवाराला धमकी देत तर कायद्याचं राज्य आहे का नाही आपल्याकडे धमकी देऊ शकत नाही तुम्ही हा राजकारण करा सगळं करा पण दडपशाहीच गुंडगिरीचं राजकारण करू नये ही माझी विनंती तुम्ही त्याला कसं उत्तर देणार <coughs> आम्ही कामातून उत्तर देणार आहे आम्ही जनतेपर्यंत समजून घेतोय आणि मी काल मोठ्या गावात होतो साहेब सहा किलोमीटर अंतर आहे गोंजा कुंभेजा पाच सहा गावात आहे तिथे मला कळलं तिथे की सहा ते आठ तास लाईट आहे आणि सोळा ते अठरा तास लाईट नाहीये पोस्ट पण केली नाही असं कुठलं गाव आहे का जालना जिल्ह्यात की अठरा तास लाईट नाही आता सहा गाव आहे तिथे काहीतरी जर आपण दीड दीड दोन दो दोन हजार कोटीचा निधी आपण विकास केला म्हणतात तर एक दो डीपी दोन डीपी बसवायला दीड दोन लाखच लागतात का ता होत नाही तिथे विकास लाईट नाही विचूकाट्याचा प्रश्न असते पोरांचा अभ्यासाचा प्रश्न असते लाईट नाही आपल्या इथे मला सुद्धा काल कळालं म्हणजे माफी मागली मला उशिरा कळाला अशी परिस्थिती आपल्या मतदारसंघात विजन काय तीन गोष्टीवर मी काम करतोय तीन गोष्टी मुद्दा मी स्वतः घेतोय एक म्हणजे आरोग्य मागेल त्याला आरोग्य कोणताही गुण वाशीतील भाषीतील रुग्ण असेल कुठल्याही समाजाचा असेल ओबीसी असेल मराठा असेल दलित माणूस माणूस आहे शेवटी त्या माणसाचा कुठल्याही नातेवाईकांचं त्यांच्या स्वतःचा दुर्दैवाने काही आजार पण ला का लागली तर ते ऑपरेशन मोफत पालक जबाबदारी पडत नाही ते ऑपरेशन करून त्याची जबाबदारी डॉक्टर राहुल बुलेशीर आहे दुसरा रोजगार आज तीस ते पस्तीस हजारपर्यंत वर्षी बेरोजगार तरुण आहेत आपल्याकडे आपल्याकडे कुठलाही रोजगार नाही काही इंडस्ट्री नाही उद्योगधंदे नाहीत काही नाही शिक्षण मी कमी सातवी पास पासून पुढे जर आमच्याकडे आली बायोडाटा गेलो त्यांना प्लेसमेंट द्यायची जबाबदारी मी घेतोय चूल पेटली पाहिजे कारण चूल पेटली तरच ते घर त्या मुलांचे लग्न होते आता हे दरवेळेस सिलेक्शन येतील जातील निघाल काय पर्याय निघणार नाही आणि तिसरा महत्वाचा मुद्दा दुधाला भाव वाढ आपल्याकडे लाख सवा लाख लिटर दूध आहे परंतु या मदर डेअरी अमोल डेअरी कुठल्या वारणा डेअरी आल्यात आपल्याकडे त्याची कॉम्पिटिशन करून शेतकऱ्यांचं जीवन खराब करून टाकले पंचवीस चोवीस सव्वीस रुपये भाव आल्यानंतर मी दूध ह्या गोम परिस्त स्वतः प्लॅन टाकून मुंबईला पंच्याहत्तर रुपये लिटर दुधे आणि तर पंचवीस रुपये लिटर टी बन डेटे दहा रुपये भाव मी माझ्या प्लॅन मधून वाढून देणार हे मी शब्द देतो माझ्या जाहीरनाम्यात सुद्धा आहे तिथं आणि त्यासोबतच रोड रस्ता पीक पाणी शेतकमा आणि माणूस की या गोष्टी आम्ही या मतदारसंघात देणार आहोत ह्याच अजेंडावर आम्ही आता काम करतो काही दिवसापूर्वीच उमेदवार मी तीन महिन्यापूर्वी प्रवेश केला होता सगळ्यांसमोर प्रवेश केला रात्री अपरात्री केला नाही परंतु माझ्यासारख्या चांगल्या उमेदवाराला जर तिथं त्रास होत असेल तर मी दोन महिन्यामध्ये बरं विनाट प्रवेश केला आणि पार्टी पण सोडली तर माझ्यासारखं माझे पंकछचे काम चालू होते माझ्या म्हणजे मी जे काम करतो ते कामाला बळकटी द्यायचं सोडून माझ्याच कामात अडथळा येण्याचा प्रयत्न करत होते मी दोन महिन्यात आहेत तर माझ्यासारख्या चांगल्या माणसाचा ह्याला उपयोग करता आला नसल आणि पुढे जर मला काही काम करायची संधी भेटत नसल मोठ्या प्लॅटफॉर्म मी माझा खंबीर आहे स्वतंत्र करायला म्हणून मी बाहेर पडलो आणि राष्ट्रीय समाज पक्षातून आज तेवढोसी मंजूर केल्या तीन तारखे तरुणांना रोजगार एमआयडीसी मंजूर केल्या बरोबर आहे एकतीस टी एम सी पाणी मंजूर केल्या बरोबर आहे आलं का आल्यावर आपण बोलूया एम आयडीसी मंजूर करून कधी उद्योगधंदे येणार आहेत कधी चोल पेटणारे दोन पिढ्या जातील बरोबर ना त्याच्यापेक्षा आम्ही काय हातात की जे बेरोजगार तरुण आहेत त्यांना प्लेसमेंट हवेपास झालं सोलापूर झालं पुणे पुर्ण झालं प्लेसमेंट करून उद्यापासून म्हणलं तर उद्यापासून त्यांना रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे या ए येईल ये उद्योग धंदा येईल रोजगार मिळेल हे सगळे हवेतले आश्वासन ये दुद्संघ आहे कारण याचा म्हणून काही धकाची दुद्संघ विकला राज्य विकली दूध संघाची अवर तुमचं काय रियालिटी काय बोल विकून दहा पंधरा वर्ष झाली आहेत आपण काय करतोय आता विकला तर विकला सगळ्यांचं नुकसानच झालं दूध सांगा होता दुधाला भाव वाढून मिळत होता राष्ट्रवादी वाल्याने करप्शन करून विकून टाकला ते सगळ्याला माहिती परंतु आता आपल्याला त्याला सोल्युशन काढलं पाहिजे आपण एखादा दूध संघ किंवा दूध प्लॅन टाकून आपण शेतकऱ्याला भाव कधी देऊ शकतो कसा देऊ शकतो त्याच्यावर काम केलं असेल ते मी काम करणार आहे आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा